Good morning everyone. तर आता वाजले सकाळचे सव्वा सहा आणि मी करत आहे सईचा टिफिन. सईला पराठे आवडते तर पराठे करून देत आहे आणि हे बस हे टिफिन करून ठेवून देते मी. पप्पा मग स सईला उठवेन. काय झालं म्हणजे डोळ्याला सुजलं की चावलं का काय माहीत आहे ना, असो. तर सईचे पप्पा आता तिला उठवतील, तयार होणार. सई तर सई स्वतःच तयार होते आणि तिचे टिफिन बांधून दे. आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही का नाही बांधत, तर मी योगा क्लास करत असते ऑनलाईन. तर आता माझी बॅच आहे साडेसहाला, सव्वा सहा वाजले, आता हिचे पराठे झाले. तर माझा क्लास राहते त्याच्यामुळे साडेसहा ते साडेसात. सईला घरातून साडेसात वाजता निघावं लागते, तोपर्यंत होऊन जाते. आता तिचे पप्पा मग तिला उठवते, स्वतःच तयारी करते. चेहरा खूपच सुजला कधी कधी सकाळ आहे म्हणून. कोणाकोणाचे असे चेहरे सुजते सकाळी सकाळी. माझा तर सुजते बा, सुजत नाही माझा, हा जास्त सुजला हा डोळा, हा पार्ट. पण असं आज आम्ही इकडे नाही झोपलो, तिकडे झोपलो. तर चला आता पहिल्यांदा पटकन टिफिन झाला आहे आणि योगाचं पूर्ण सेटअप करते आणि तुम्हाला पण दाखवते. सगळ्यांनी योगा करायचा, योगाने चांगलं राहते शरीर. तुम्हाला पहिलेपासूनच माहीत होतं, काही दिवस करत होते काही दिवस नाही, पण आता रेग्युलर करत आहे. चला तर ही माझी आता मॅट आहे, कालच यांनी योगा मॅट घेऊन दिली. आज इथेच करावं लागेल मला योगा, हेडफोन लावून करावं लागेल. ठीक आहे ना, आता मोबाईल कुठे ठेवायचा? चला.
तर आता तुम्ही म्हणणार की बा एकदम सकाळचं दाखवल्यावर एकदम आता बाहेर. ॲक्च्युली घरी त्याच्यानंतर मग मी कामं वगैरे केले, नाश्ता वगैरे केला. गुंजनताई आल्या होत्या, श्रुतिका आली होती, तर मग माझं बोलण्यातच वेळ गेला आणि मी विसरून गेली ॲक्च्युली व्लॉगिंगचं करायचं. स्वयंपाक झाला, सगळं झालं आणि मी आता आली आहे सईला शाळेत घ्यायला. अं, तिचे पप्पा आज गेले मोर्शीला, थोडंसं काम आहे अं, शेताचं होतं. हो. तर ते गेले. आता म्हणे मी येतो म्हणे लवकर, पण कशाचं तर काही झालं नाही त्याचं येणं. तर मग आता मग मी आली इकडे तिल्ले घ्यायले. मग काय तर मग ऑटो ना ऑटोत मध्ये काढतो मोठं ब्लॉग, तर ऑटोची गर्दी होती, मी विसरून जातो. एवढे डोक्यात एवढे कामं राहते की भयंकर कामं राहते. आता पाय आता सव्वा वाजून मला दीड वाजता शाळा सुटली तर पंधरा मिनिटं टाइमपास करायला लागते. मी हळूहळू चालून नाही मॅटसारखी, लोक तोंडाकडे पाहिजे, मोबाईल घेऊन चालून नाही तर काय करावं पण नाही. तसं आहे. मस्त उपमा केला सकाळी, मस्त नाश्ता केला. त्याच्यानंतर गोबीची वाट गोबी वाटाण्याची भाजी केली, पोळी केली. आता गेल्यावर मी दाखवणारच तुम्हाला. वरण भात नाही केला, कोणीच खात नाही, गुरुही नाही खा, सही नाही खा, ते भाजी पोळीच जेवते. भात एक केला तर अर्धा वायात जाते, वरणही वायात जाते. मम्मीच वरण काढून खाऊन घेते. आली बाबा शाळेपर्यंत.
चला आता आपण तिला घेऊ, सईला घेऊ. पाच मिनिटच राहिले आता, गर्दी आहे शाळेजवळ, पाच मिनिटच राहिले. आता आम्ही घेतलं सईला. मी आता हे माई पोरगी एवढी उलटी आहे, एवढ्या थंडी तिला स्वेटर नाही घातलं आणि आता एवढा गरमी स्वेटर घालून चालली. काय लेकरू आहे काय बापासारखे लेकरू आहे उलटे नाही मग? तू काहून स्वेटर घातलं एवढ्या उन- उन्हाळ्यात?
सकाळी थंडी वाजते.
सकाळी मग आता पा- कोणीच नाहीये स्वेटर घालून, पा कोणीच नाहीये. कोण असं आहे माझी सई उलटी स्वेटर घातलं. कोण घातलं स्वेटर? कोण घातलं? सकाळी थंडी वाजते म्हणे आणि एवढ्या हिवाळ्यात कडकड थंडीत ते स्वेटर घालून नाही गेली, कानाला बांधून नाही गेली. सांगा लागे बांधो पोरी. हो हो आता एवढ्या ह्याच्यात ते उन्हाळ्यात स्वेटर घालून राहिली. लेकरं काय करतील काय नाही. सकाळी पराठे करून मागितले, नेले पोहे तिने नंतर.
मी तुला उसळ म्हटली होती.
उसळ नाही, तू उपमा उपमा उद्या, उपमा उद्या करून दे.
उसळ नाही, उपमा उपमा.
अगं होतं पीठ म्हटलं चला करून द्या.
मम्मी,
हम्म.
थर्टीन ला आमच्या स्कूलमध्ये.
हा
उन्हाळा लागला ना, एक दिवसाआड दोन दिवसाआड.
सईचे सईचे मामा आले तर सईचे मामा काय घेऊन देते? आईस्क्रीम. जाय घे. चोकोबार पाहिजे. मजा आहे तिची सईची. आज तिचे पप्पा गेले मोर्शी आज.
हा, तुझे पप्पा नाही ते.
हम्म तिचे पप्पाच असते. Thank you तर म्हण का चालली मामाला thank you म्हण.
म्हटलं ना.
म्हटलं ना.
आप्पा होय तू याला त्या मम- त्या मम्मीचा मामा होय.
आप्पा. अच्छा बाय मामा. हा माया मामा आहे, ते आप्पा आहे. आप्पा, सॉरी सॉरी, आप्पा म्हणा. आप्पा म्हण thank you.
Thank you Appa.
Thank you Appa. Thank you तर म्हण का चालली मामाला thank you म्हण.
म्हटलं ना.
म्हटलं ना.
आप्पा होय तू याला त्या मम- त्या मम्मीचा मामा होय.
आप्पा. अच्छा बाय मामा. हा माया मामा आहे, ते आप्पा आहे. आप्पा, सॉरी सॉरी, आप्पा म्हणा. आप्पा म्हण thank you.
Thank you Appa.
Thank you Appa. आता जमलं आता. सईची तर मजा झाली. सईला तर आईस्क्रीम भेटली. अहो
नाही, मी स्कूल
माझे मामा आहे ते, म्हणजे ते अं, म्हणजे माझ्या यांची जी मम्मी आहे की नाही, मला पहिली ते चौथीपर्यंत शिक पहिले तरी हा दुसरी ते चौथीपर्यंत टीचर होत्या. त्या माझ्या खूप खूप लाड करायच्या, मला नात म्हणायच्या. मग माझे मामा झाले ना आणि माझ्या आईला पोरगी म्हणत होते. आहे त्या अजूनही. आणि मग आता हे आप्पा भेटले बाप्पा, सईची तर मज्जा आहे. आहे ना. आईस्क्रीम मागच लागली होती, आईस्क्रीम पाहिजे, मी टाळत होती पण ते भेटले मामा तर घेऊन दिली. असं आहे मुलांची मजा आहे. आपल्याला कोण देते काय आईस्क्रीम?
घेतली का
ए घेतली का नाही. चला चला आता आम्ही आलो घरी. ए बा, अले अले काय बोलू मम्मी मम्मी मी दीदीला आणायला गेली होती. हा हा दीदी येऊन राहिली वर.
मम्मी?
आता आम्ही सईला घेतलं. ए चला चलो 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 बच्चा लोक बच्चा लोक बच्चा लोक बच्चा लोक बच्चा लोक. हळूहळू गुरु हळू, चप्पली नाही घालत तो, काहीच नाही. ए चल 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 चल, हे बघ, चला चला. हे बघ गुरुनी राहीचं समोसा तिथंच बस.
ते घरीच आहे.
अरे काय या ना हो मिलिटरीवाले साहेब. अरे हा हा घे जाय सई, घे लवकर समोसा. चल लवकर घे, लवकर घे, चल घरी जायचं. आईस्क्रीम नाही, आईस्क्रीम मगाशी सकाळी खाल्ली सर. चल गुरु, चला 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 चला. तो खुर्ची उचलून घेऊन चला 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 चला. हा दे दे चलो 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 चलो. पप्पा अरे सई तो पाहून आला. त्याला घाई पाय ना किती, त्याला घाई पा किती त्या समोशाची. आया <laughs> कसा करते. बॅग दे बॅग. त्या हातातून पाळन तो
हा, गोटे भरले.
नाही पाडत, खायच्या वस्तू नाही पाडत.
गोटे मम्मी, गोटे भरले बॅगेत,
बाप्पा सारखाच आहे, खाच्या वस्तू नाही पाडत.
मग
बॅगेत गोटे भरले.
चलो आम्ही आलो सईला ट्युशनवरून घेऊन. आता स्वयंपाकी झाला, सगळं झालं, आता झोपेची तयारी आहे. दहा वाजून राहिले. माणूस गेला कुठं? ग्राउंडवर. दहा वाजे कोणतं ग्राउंड चालू राहते यायचं आता? दहा वाजता ग्राउंडवर जात असते काय? हां गेले तर लवकर यावं ना आता. आणि मग जबाबदाऱ्या वाटून घेतल्या आम्ही, हे काम तुम्ही करायचं, हे काम मी करणार. झोप आहे कशी येऊन राहिली. सकाळी सहा वाजतापासून उठतो ना, साडेपाच सहा वाजतापासून. हे कोणतं ग्राउंड आहे आता पाहतो ना आल्यावर कोणतं ग्राउंड होतं, कुठं गेली ते कुठं नाही आहे की नाही पाहतो आता. अच्छा तुम्ही तुम्ही हे किती वाजले आता? दहा वाजले, दहा. हे कोणतं तुमचं आता ग्राउंडवरून याचा टाइम आहे? हा कोणता ग्राउंड आहे दहा वाजेपर्यंत चालू राहते?
मी पहिला जात असतो, मी का गाडीने थोडी चाललो मी.
पहिलं हे चाबी काय हातात दाखव, चाबी दाखव. आता काय ठेवली, आता काय, आता काय ठेवली चाबी, चाबी काय ठेवली हातात?
गाडीचं पे- पेट्रोल कधी खतम होते, संपून जाते.
ऐक पूर्ण बोल ना, पूर्ण बोल ना व्यवस्थित. हा हे बाय बॅग पाय, अ, हे अप्पर घेतलं, अ अप्पर घेतलं बाप्पा.
तुम्हाला बरोबर. Sponsor by Rashmi Sonone.
Sponsor by Rashmi Sonone.
You know Guru,
पण मला एक सांगा, तुम्ही चालू केले का नाटकं अजून पहिल्यासारखे? हा
हे बाय, पहिला दिवस होता मला आता.
हे कोणतं ग्राउंड कोणतं दहा वाजेपर्यंत चालू राहते मला हे तर सांगा तुम्ही. नाही नाही, दहा वाजेपर्यंत कोणतं ग्राउंड चालू राहते की कोणती ग्राउंडवाली राहते तिथं? हा
अरे ग्राउंड वाले तू काय, मी आता आलो बोले हात तोंड तुझे.
नाही धुऊ देत. पहिले मला सांगा दहा वाजेपर्यंत कोणतं ग्राउंड राहते?
अरे ग्राउंड सुटलं पाहिजे साडेआठ वाजता, पावणे नऊ नऊ वाजता, साडे सव्वा नऊ वाजता सुटलं.
हा अच्छा हा
पण ते म्हणे येते कोणी, अरे सर कसे काय तुम्ही, तब्येत खूप छान बनली.
चुचू कुचू आई
काही गोष्टी असते, म्हणजे प्रत्येक गोष्टी सांगत बसू का मी तुले?
डोळे नका काढू. ते के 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 तुझे डोळे दिसते तुझे.
कसं करू हो, कसं करू? क्या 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 क्या. हो ना, मग दहा वाजेपर्यंत ना. आता ठीक आहे, मी आता कोणतंच काम करणार आहे. जे कामं राहील जेवल्यानंतर जे सगळे तुम्ही करणार.
काम कोणते आहेत कोणते फक्त?
ए पण झालं मम्मी या. चला चला, ये ये ये, चल. हे, उद्यापासून जर लेट झालं तर लक्षात ठेवा आता.
जाणं बाबा जाणं.
तर असं होतं माझा आज डेली रुटीनचा व्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. मी प्रयत्न करत आहे की मी प्रॉपर व्लॉगिंग करू शकेल आणि एडिट. ॲक्च्युली काय होते, मी व्हिडिओ बनवते आणि मला सगळं एडिट वगैरे करावं लागते, कामही करावं लागते, त्याच्यामुळे थोडं थोडे सेक्शन सुटून जातात. पण असो, पण तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात मला सांगा आणि अजून मी काय त्याच्यामध्ये अमेंडमेंट करू हे पण मला सांगा. आणि कसा वाटला माझा व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.